नमस्कार, मी महेंद्रसिंग राजपूत, आपण पाहत आहात nirbhid vichar news. शिरपूर तालुक्यात दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक तोंडावर आहे. अजून या निवडणुकीचे कोणतेही चित्र राजकीयदृष्ट्या स्पष्ट झाले नाही. मात्र तरी देखील राजकीय उमेदवार जाहीर झालेले नसताना देखील तालुक्यात राजकीय वातावरण तापले आहे. मागील काळापासून शिरपूर तालुका हा राखीव मतदारसंघ असल्याने आजपर्यंत आदिवासी समाजाचे नेतृत्व करण्यासाठी आमदार Amrish bhai Patel यांनी आमदार काशीराम पावरा यांना वारंवार संधी दिली आहे. मात्र आता आदिवासी समाजातून इतर उमेदवारांच्या सुप्त राजकीय इच्छा जागृत झाल्याने विद्यमान आमदारांची मक्तेदारी मोडून काढण्याची तयारी आदिवासी समाजातून पुढे येत आहे. आमदार काशीराम पावरा हे जरी स्वभावाने सद्गुणी आणि स्वच्छ चारित्र्याचे असले तरी त्यांना स्वतःचा निर्णय घेण्याचा अधिकार नाही असे त्यांच्यावर आरोप होतात आणि त्यामुळे त्यांचे वैयक्तिक कर्तृत्व दिसून येत नाही असे देखील बोलले जाते. त्यांच्यासाठी बंगल्याचा आदेश हीच पूर्व दिशा आहे अशी त्यांची राजकीय परिस्थिती आहे. यापूर्वी ते काँग्रेसमध्ये होते. नेतृत्वाने सांगितले की आपल्याला भाजपमध्ये प्रवेश करायचा आहे, त्यांनी लगेच भाजपमध्ये प्रवेश केला. यात आपल्या पक्षाची काय ध्येय धोरणे आहेत, काय विचारधारा आहे, दुसऱ्या पक्षात आपला विचार मान्य असेल का, या तालुक्यातील मतदाराला काय वाटते, कार्यकर्त्याला काय वाटते, असा कोणताही विचार करण्याचा किंवा निर्णय घेण्याचा अधिकार त्यांच्याकडे नव्हता. यापूर्वी असे करताना त्यांनी मतदारांना विश्वासात देखील घेतले नाही असे देखील त्यांच्यावर टीका होते. त्यामुळे शिरपूरच्या आमदारकीवर आजपर्यंत पूर्णपणे पटेल कुटुंबाची एकाधिकारशाही आहे असेच काहीसे राजकीय चित्र आहे. शिरपूर तालुक्यात एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत आमदार Amrish bhai Patel यांच्या नेतृत्वात भरीव अशी विकास कामे झाली आहेत आणि या तालुक्याचा विकास झाला ही बाब सर्वमान्य आहे. महाराष्ट्रात शिरपूर तालुक्याचा विकास हा विशेष उल्लेखनीय आहे. याच्या विकासाचे दाखले इतर मतदारसंघात दिले जातात. तालुक्यावर आमदार Amrish bhai Patel यांची आज मजबूत पकड आहे. उद्योगधंदे, शिक्षण संस्था त्यांच्या माध्यमातून आणि राजकीय कार्यकर्ते, विविध संस्थांवर असलेले त्यांचे पदाधिकारी इत्यादींमुळे तालुक्यावर आज देखील त्यांचे वर्चस्व आहे. त्यामुळे त्यांनी दाखवलेली दिशा ही तालुक्याला आज देखील मान्य असतो. मात्र आता बदलत्या राजकीय वातावरणात लोकांची सततची एकतर्फी सत्ता आणि विशिष्ट वर्गाची मक्तेदारी लोकांना मोडून काढायची आहे. तालुक्यात आदिवासी समाजाचे आमदार असून देखील मागील काळात आदिवासी समाजावर व त्यांच्या युवकांवर अन्याय झाला अशी भावना आदिवासी समाजाकडून व्यक्त होत आहे. मागील काळात किरकोळ वादातून झालेली सांगवी दंगल प्रकरणात खुद्द आदिवासी समाजाची प्रचंड मोठी नाराजी आहे. काहींकडून असे देखील सांगितले जाते की सध्या शिरपूर तालुक्याचे राजकारण हे अतिशय हलक्या कानाचे झाले आहे. सर्वसामान्यांचा आवाज नेत्यांपर्यंत पोहोचत नाही किंवा त्यांच्या इच्छांना महत्त्व देखील दिले जात नाही. सत्ताधाऱ्यांच्या जवळ असलेले काही निकटवर्तीय लोक हे इतरांबद्दल राजकीय विष पेरतात आणि हेच सत्य आहे असे मानून नेते काही निर्णय घेतात. त्यामुळे सामान्य माणूस नेत्यांपासून दुरावत चालला आहे.
हे दिशाभूल करणारे लोक कोण, त्यांचा शोध घेऊन त्यांना वेळीच दूर केले नाही तर मात्र त्याचे राजकीय दूरगामी परिणाम या तालुक्यावर होऊ शकतात. त्यातून तालुक्यात मोठ्या प्रमाणावर नाराजीचे प्रमाण देखील वाढले आहे. अशातच सध्या भाईंचे निकटवर्तीय समजले जाणारे कार्यकर्ते यांनी भाईंची साथ सोडली आहे आणि ते पुढे काय राजकीय निर्णय घेतात यावर देखील आता तालुक्याचे लक्ष लागून आहे. सदर कार्यकर्त्यांनी जर सत्ताधाऱ्यांचे कृष्णकृत्य बाहेर आणले तर सत्तेचे साम्राज्य धोक्यात येऊ शकते असा देखील एक राजकीय अंदाज व्यक्त होत आहे. तालुक्यात जरी विकासाचे प्रकल्प राबवण्यात आले असले तरी सामान्य माणूस विकासापासून कोसो दूर आहे. काही सेवा सुविधा सोडल्या तर विकासाच्या आणि सामान्य माणसाच्या एकमेकांशी काही संबंध नाही. या सर्व विकासातून राजकीय नेते, ठेकेदार, सरपंच, अधिकारी यांच्याच अधिक विकास होतो. जितकी जास्त कामे तितकी जास्त टक्केवारी हा आता साधा आणि सरळ राजकीय सूत्राचा भाग झाला आहे. त्यामुळे लोकांना सुविधा नंतर मिळतात, त्याआधीच राजकीय लोक सत्तेच्या मलिदा प्राप्त करून घेतात. शिरपूर तालुक्यापुढे आज देखील सहकारी प्रकल्पांची झालेली दुरावस्था, केवळ आश्वासनांच्या आणि भूलतापांच्या टेकेवर उभा असलेला शिरपूर सहकारी साखर कारखाना, मागील दशकांपासून टोलच्या नावाने तालुक्यात होणारी जनतेची लूट, तापी नदीवरील वाढते आत्महत्यांचे प्रमाण आणि त्यावरील उपाययोजना करण्यासाठी केलेले दुर्लक्ष, वाढती महागाई, वाढती बेरोजगारी, भरमसाठ वाढलेले शिक्षण शुल्क, अल्पदरात उपलब्ध असलेले तालुक्यातील रोजगार, तेही मिळाले तर त्यावरील राजकीय दबाव असे अनेक प्रश्न आवासून उभे आहेत. मात्र यात सामान्यांचा आवाज राज्यकर्त्यांपर्यंत पोहोचत नाही. राजकारणात येऊन समाजसेवा करण्याची इच्छा असलेल्या नव्या पिढीला राजकारणात प्राधान्य दिले जात नाही. राजकारणात येण्यासाठी पहिला निकष आहे की तो व्यक्ती आपल्या कानाखालील असावा, त्याला स्वतःची कर्तव्य शक्ती किंवा बुद्धी नसावी, आपला आदेश हेच त्याचे कर्तव्य इतकीच फक्त त्याची पात्रता असावी. यालाच तालुक्यात राजकारणात सहभागी करून घेता येते. या व्यतिरिक्त कोणताही सहभाग घ्यायचा असेल तर त्याने एकतर दुसऱ्या पक्षाची साथ घ्यावी किंवा अपक्ष लढा द्यावा. त्यामुळे मागील काळात तालुक्यात सक्षम राजकीय नेतृत्व तयार झाले नाही. तालुक्यात विकास झाला हे जरी मान्य असले तरी विकासाच्या पडद्याआड सामान्यांचे प्रश्न दुर्लक्षित होत आहेत. तालुक्यातील मुलांच्या शिक्षणासाठी अनेक अशा शिक्षण संस्था या तालुक्यात उभ्या करण्यात आल्या. मात्र जेव्हा एखादा पालक आपल्या पाल्याच्या पहिलीच्या प्रवेशासाठी या शिक्षण संस्थांच्या दारावर उभा राहतो तेव्हा अमक्याची सही आण, तमक्याची शिफारस आण असे सांगून जेव्हा त्याला हिणवले जाते तेव्हा त्याच्या अपेक्षाभंग होतो आणि तो सामान्य नागरिक विचार करतो की तालुक्यातील शिक्षण संस्था या सामान्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी आहेत की राजकीय दुकानदारी चालवण्यासाठी. या तालुक्यात काही वर्षांपासून तालुक्याचे नेते आपल्या प्रत्येक भाषणांमध्ये पालकांना सल्ला देतात की आपण काहीही करा पण आपल्या मुलांना शिक्षण द्या, मटण मासे खाऊ नका, ते पैसे मुलांच्या शिक्षणाला वापरा असा देखील सल्ला काही काळापासून दिला जात आहे. मात्र असे कटू अनुभव आल्यानंतर एक वेळा तालुक्यातील पालकाला देखील वाटते की राजकारण्यांचा हा सल्ला मुलांचे शिक्षण सुकर व्हावे म्हणून आहे की शैक्षणिक दुकानदारी चालावी म्हणून आहे.
या सर्व विरोधाभासामुळे आता बालेकिल्ला समजला जाणारा शिरपूर तालुका आतून पोखरला जात आहे. शैक्षणिक, बांधकाम, उद्योग, शेतकरी, युवक, विशिष्ट समाजवर्गाला दिले जाणारे प्राधान्य अशा सर्व क्षेत्रात नाराजीचा सूर आहे. या बदलत्या वातावरणात लोकसभा निवडणुकीत शिरपूर तालुक्याने देखील भाजप पक्षावर आणि त्यांच्या नेत्यांवर आपली नाराजी मतदानातून व्यक्त केली. त्यातून तालुक्यात भाजपचा जनाधार कमी झाला हे देखील अधोरेखित झाले. तालुक्यात आजही भाजप कार्यकर्त्यांमध्ये जुना नवा वाद आहे. पक्षात घेतल्या जाणाऱ्या काही निर्णयांमुळे त्यांच्यात मतभेद आहेत. काही निवडक लोकांना महत्त्वाच्या पदांवर स्थान दिले जाते. एकंदरीत भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील सुप्त नाराजी आहे. तालुक्याचे सूत्र आपल्या हातात घेतल्यानंतर भाजपा सक्षम करण्यात येथील नेत्यांना अपयश आले आहे. दुसरीकडे राज्यात भाजप व महायुती यांच्या विरोधात जनभावना तयार होत आहे. आगामी विधानसभा निवडणुकांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस असे दोन पक्ष शिरपूर विधानसभेच्या जागेवर आपली दावेदारी करत आहे. त्यातून आता इच्छुकांची नावे देखील समोर येत आहेत. त्यामुळे एखादा सक्षम उमेदवार भेटल्यास पक्षाची मिळालेली साथ, विरोधात असलेली जनभावना, सत्तेतून उफाळून आलेली नाराजी, आजपर्यंतची मक्तेदारी आणि एकाधिकारशाही या सर्वांचा उद्रेक झाला तर राजकीय परिवर्तन होऊ शकते आणि म्हणून या तालुक्यात बदलाचे वारे वाहत आहे. एकंदरीत आमदार Amrish bhai Patel यांची जरी या तालुक्यावर एक हाती पकड असली, मात्र बदल करण्याच्या हेतूने जर जनता पेटली तर लोकसभेसारखे विधानसभेत देखील विपरीत राजकीय परिणाम समोर येऊ शकतात. आणि या पार्श्वभूमीवर सध्या तालुक्यात बदलाचे वारे वाहत आहेत आणि या सर्व बदलाच्या लाटेवर स्वार होण्यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्ष इच्छुक आहेत. पुन्हा एकदा महाविकास आघाडीने संधी दिल्यास शिरपूर तालुक्याच्या विधानसभा निवडणुकीत आपली दावेदारी ठोकण्यासाठी डॉक्टर जितेंद्र ठाकूर, दत्तू पाडवी यांच्यासारखे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून समोर येण्यास तयार आहेत. त्यांनी उमेदवारीची मागणी देखील या पक्षांकडे केली आहे. आदिवासी समाजातून देखील काही निवडक कार्यकर्त्यांची नावे समोर येत आहेत. त्यांना काँग्रेस किंवा इतर पक्षांकडून उमेदवारीची अपेक्षा आहे. यात प्रामुख्याने रणजित पावरा वोराडी, विलास पावरा जामण्यापाडा, मनोज पावरा जोयदा, रमेश वसावे उमरदा, वसंत पावरा अशा अनेक इच्छुकांची उमेदवारांची नावे सध्या चर्चेत आहेत. याशिवाय आता मतदारसंघात काँग्रेसचे खासदार असल्याने खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी शिरपूर तालुक्यासाठी काय भूमिका जाहीर केली तर ती देखील निर्णायक ठरू शकते. माजी खासदार हिना गावित आणि त्यांचे समर्थक हे देखील या राजकारणात आपली वेगळी चूल मांडतात का याकडे देखील राजकीय वर्तुळात लक्ष लागून आहे. या सर्व घडामोडीतून तालुक्यात एकतर महाविकास आघाडीच्या उमेदवाराला किंवा एखाद्या अपक्ष उमेदवाराला बळ मिळू शकते अशी राजकीय चर्चा आहे. त्यामुळे आगामी विधानसभेच्या निवडणुकीत शिरपूर तालुका हा राज्यातील सत्ता बदलाच्या प्रवाहात असेल की पुन्हा आमदार Amrish bhai Patel यांच्या करिश्मा काम करेल आणि भविष्यात आमदार भारतीय जनता पार्टीचे असेल की काही परिवर्तन होईल हे आगामी काळात समोर येईल. अर्थात या सर्व निवडणुकीच्या चर्चा या पहिल्या टप्प्यात आहेत. खरी निवडणुकीची सुरुवात तिकीट वाटपानंतर आणि उमेदवारी जाहीर झाल्यानंतर होणार आहे.
यानंतर शिरपूर तालुक्यात प्रमुख राजकीय पदाधिकारी आणि जनता कोणाच्या बाजूने कौल देईल हे स्पष्ट होईल. मात्र या तालुक्यात सक्षम विरोधक नाही म्हणून जनतेला किंमत द्यायची नाही अशी जी जनभावना तयार झाली आहे ती जर मोडीत काढली नाही, जनभावनांचा आदर केला नाही तर मात्र लोकसभेची पुनरावृत्ती कोणीही टाळू शकत नाही अशी या तालुक्याची सध्याची राजकीय परिस्थिती आहे. तालुक्यातील या राजकीय विश्लेषणाबद्दल आपणास काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला आमची बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.